माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा लाडक्या बहिणींसाठी सन्मानाच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकाने नऊ थरांची सलामी दिली. जय जवान गोविंदा पथकाने यापूर्वी दोन वर्षे संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत नऊ थरांचा विक्रम केला. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेला हा ठाण्याचा उत्सव म्हणून ओळख असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला मंगळवारी ठाण्यामध्ये उधाण आलेलं पाहायला मिळालं. रघुनाथनगर येथील संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत हा उत्साह शिगेला पोचला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्य सायंकाळी संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीला भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवला. आमच्या वेळेला पाच थर लावले जात असत, पण आता गोविंदा पथके अधिक सराव करत असल्याने नऊ दहा थर सहज लावत आहेत. ही अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रातील गोविंदा साता समुद्रापार गेल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आमच्या सरकारने लाडकी बहीण योजना दिली, तसेच बहिणींना सुरक्षितता देखील देऊ, असं यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीमध्ये अनेक हिंदी मराठी कलाकारांची मांदियाळी अवतरली होती. जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, हास्यजत्रा टीममधील विनिता खरात वनिता खरात हास्यजत्रा टीममधील वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता आवटे, पृथ्वीक प्रताप, प्राजक्ता माळी इत्यादी कलाकारांनी उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह वाढवला.